नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. अखेर घोषणा झाली, चार टक्के महागाई भत्ता वाढ, होळीपूर्वीच ऍडव्हान्स गिफ्ट, झाला कर्मचाऱ्यांचा फायदा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा चार टक्के महागाई भत्ता वाढ घोषित झाली असून जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी, होळी पूर्वीच कर्मचाऱ्यांना ऍडव्हान्स गिफ्ट जाहीर झाला, कर्मचाऱ्यांचा मोठा फायदा. अखेर शेवटी महागाई भत्त्यात वाढ झाली. चला तर पाहूया महागाई भत्ता वाढ संदर्भ संदर्भात महत्वाची ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. अखेर घोषणा झाली, चार टक्के महागाई भत्ता वाढ, होळीपूर्वीच ऍडव्हान्स गिफ्ट, कर्मचाऱ्यांना झाला फायदा. या संदर्भामध्ये आपण बातमी पाहणार आहोत. घोषणा झाली, चार टक्के वाढ, महागाई भत्ता वाढ, कर्मचाऱ्यांचा फायदा, होळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना ऍडव्हान्स होळी गिफ्ट मिळाले आहे. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर झाली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात कर्मचारी वर्गासाठी ही मोठी आनंदाची बातमी आली आहे. होळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना ऍडव्हान्स गिफ्ट मिळाले आहेत. वाढलेला डीए मुळे कर्मचाऱ्यांच्या सॅलरीत किंवा वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात ही बातमी कर्मचाऱ्यांना दिलासा ठरणार आहे. म्हणून महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. महागाई भत्त्यात वाढ होण्याच्या आतुरतेने वाट पाहत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आता प्रतीक्षेचा काळ संपला आहे. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता डीए हाईक फोर टक्के जाहीर झाला आहे. तर नवीन वर्षात कर्मचाऱ्यांसाठी हे एक गिफ्ट मानले जातात. वित्त मंत्र्यांनी वाढीव डीए ची घोषणा केली. या संदर्भामध्ये मित्रांनो, वित्त मंत्र्यांनी वाढीव डीए डीए हाईक अनाउन्समेंट जाहीर केली आहे. कर्मचाऱ्यांच्या साठी अत्यंत महत्वाची ही बातमी आहे. महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारचा हा मोठा निर्णय आहे आणि हा निर्णय आहे केंद्र सरकारच्या अर्थमंत्र्यांनी घेतलेला निर्णय. काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्स मध्ये सूट दिली होती. आता त्यानंतर केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ करून सरकार सरकारने कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ दिला आहे. यानंतर महाराष्ट्र सरकार सुद्धा आता लवकरच महागाई भत्त्याची वाढ किंवा घोषणा करील अशी अपेक्षा व्यक्त करून आपण आपला व्हिडिओ चे स्पष्टीकरण करत आहोत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.